नमस्कार, रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या बातमीपत्रात मी स्वप्नील बनसोड आपलं सर्वांचं स्वागत करतो. लाखांदूर नगरपंचायत प्रभाग आरक्षण सोडत जाहीर. लाखांदूर येथील नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने नवीन प्रभाग रचना तसेच प्रभाग आरक्षण सोडत आज मंगळवारी तारीख दहा जाहीर करण्यात आले असून काही विद्यमान नगरसेवकांना या प्रभाग आरक्षणाचा फटका बसला आहे. त्यांना आता सुरक्षित प्रभागाचा शोध घ्यावा लागणार आहे. क्रीडा संकुलाच्या हॉलमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी श्रीपती मोरे, मुख्याधिकारी डॉक्टर सौरभ कावडे, नगराध्यक्षा सौ भारती दिवटे, उपाध्यक्ष प्रल्हाद देशमुख, गटनेता विनोद ठाकरे, गटनेता रामचंद्र राऊत आदींच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. प्रथम नवीन प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. त्यानंतर उतरत्या क्रमांकांच्या लोकसंख्येनुसार प्रभागनिहाय आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यामध्ये सतरा जागांपैकी तीन जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्या आहेत. त्यात प्रभाग क्रमांक एक अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक पाच अनुसूचित जाती महिला, प्रभाग क्रमांक सतरा अनुसूचित जाती महिला ह्या तीन भागांचा समावेश आहे. तर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी पाच प्रभाग आरक्षित झाले असून त्यात प्रभाग क्रमांक तीन नामाप्र, प्रभाग क्रमांक सहा नामाप्र महिला, प्रभाग क्रमांक आठ नामाप्र महिला, प्रभाग क्रमांक अकरा नामाप्र व प्रभाग क्रमांक चौदा नामाप्र महिला या प्रभागांचा समावेश आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी नऊ प्रभाग आरक्षित झाले असून त्यात प्रभाग क्रमांक दोन सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक चार सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सात सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक नऊ व दहा सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक बारा सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तेरा सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक पंधरा व सोळा सर्वसाधारण असे आहे. वनराई बंधारे पाणी अडविण्याचा उत्तम पर्याय, कृषी सहाय्यिका कुमारी स्मिता मोहरकर यांचे प्रतिपादन. खैरीपट गावात लोकसहभागातून तयार केले पाच वनराई बंधारे. मागील काही वर्षांपासून निसर्गाच्या अवकृपेमुळे सर्वत्र दुष्काळ व सदृश्य परिस्थिती व पाणी टंचाईमुळे हाहाकार उडाला होता. यावर्षीच्या पावसाळा हंगामात दमदार पावसामुळे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्याने सर्व तलाव व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून पाणी वाया जात होते. त्यामुळे वाया जाणारे पाणी ऐनवेळी अडविण्याचा एकच उत्तम उपाय म्हणजे वनराई बंधारे होय, असे असे मत कृषी सहाय्यक कुमारी स्मिता मोहरकर यांनी व्यक्त केले आहे.
लाखांदूर तालुका कृषी विभाग अंतर्गत खैरीपट या गावामध्ये लोकसहभाग व श्रमदानातून खैरीपट गावात पाच वनराई बंधारे बांधण्यात आले असून सदर कार्यक्रम कृषी विभागाच्या कृषी सहाय्यिका कुमारी स्मिता मोहरकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला होता. यावेळी गावचे कृषी मित्र चुन्नीलाल ढोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य धनराज भागडकर, मनतोष ढाली, सुरेश अलोने, रविकिरण बांगडे, नवनाथ ठेंगरी, विनायक हुमने, सुनील वाघधरे, अंकुश धांडे यासह आदी उपस्थित होते. प्रस्तुत प्रतिनिधींना माहिती देताना कुमारी मोहरकर पुढे म्हणाल्या की बहुतांच्या कामास यावे, बहुतांच्या सुखी सुखावे या म्हणीप्रमाणे आता गावकऱ्यांनी पुढे येण्याची गरज आहे. तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण येत्या काही दिवसात सर्वच गावात या प्रकारे वनराई बंधारे निर्माण करणार आहोत. मात्र त्यासाठी लोकांचा सहभाग आवश्यक असल्याचे सांगितले आहे. लाखांदूर येथील मुख्याधिकारी यांना हटविण्याची मागणी. जिल्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी भंडारा यांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. लाखांदूर येथील नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हुकुमशाही व भेदभाव करून गरिबांची कामे करीत नसून श्रीमंतांचीच कामे करत जनतेशी अभद्र व्यवहार करीत असल्याचे आरोप करीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी भंडारा जिल्ह्याच्या वतीने लाखांदूर तहसील कार्यालयासमोर सोमवारला तारीख नऊ सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी बेमुदत आमरण उपोषण चालू करण्यात आले आहे. उपोषणकर्त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार मुख्याधिकारी डॉक्टर सौरभ कावडे हे नगरपंचायतमध्ये काही कामाकरिता गेलेल्या लोकांशी गैरवर्तन करीत गरीब व श्रीमंत असा भेदभाव करीत असतात. महाराष्ट्र शासनाचे व तहसीलदार साहेबांचे त्रिरत्न बौद्ध विहाराच्या जागेबद्दल आलेल्या पत्राबद्दल जिल्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे जिल्हा महासचिव एम एन रंगारी आपल्या काही पदाधिकाऱ्यांसह चर्चेकरिता गेले असता मुख्याधिकारी कावडे यांनी अभद्र व्यवहार करून चर्चेस टाळाटाळ केली व मला वेळ नाही, तुम्ही माझ्या चपराशी सोबत चर्चा करू शकता असे म्हणत एम एन रंगारी व त्यांच्या सहकाऱ्यांना वापसी केली होते. यामुळे गावामध्ये शांतता भंग होण्याचा संभव असल्यामुळे हुकुमशाही व भ्रष्टाचारी असा आरोप करीत लाखांदूर नगरपंचायत मुख्याधिकारी डॉक्टर सौरभ कावडे यांना हटविण्याच्या मागणीसाठी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू केले आहे.
सदर आंदोलनामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे जिल्हा महासचिव एम एन रंगारी, तालुका महासचिव रेखा हुमने, कौशल्या नंदेश्वर, सुनीता टेंभुर्णे, चंद्रकला टेंभुर्णे, रत्नमाला दहिवले, पुष्पा सहारे, कविता सांगोडे, सरिता टेंभुर्णे, मार्कड दहिवले, पंढरी बोरकर, महादेव सुखदेवे, शंकर मेश्राम यांच्यासह आदी उपस्थित होते. आठ दिवसांपासून ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड. विहीरगाव येथील प्रकार. येथील चौरास भागात धानाच्या कापणीनंतर आता रब्बी हंगामात गहू, वटाणा, चना, सोयाबीन यासह आदी पिकांच्या पेरणी करण्यात आली आहे व काही भागात अजूनही केली जात आहे. मात्र महावितरण कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे पेरणी झालेले पीक आता करपण्याच्या मार्गावर आहेत. विहीरगाव गावातील कृषी पंपाच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये मागील दहा दिवसांपासून बिघाड आला आहे. मात्र लाईनमॅन व महावितरणाच्या कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे कृषी पंप चालक त्रस्त झाले आहेत. तालुक्यातील विहीरगाव येथे गेल्या दहा दिवसांपासून ट्रान्सफॉर्मरमधील फ्यूज उडून सतत वीज पुरवठा खंडित होत आहे. सदरचा हा प्रकार महावितरण कर्मचाऱ्यांच्या लक्षात आणून दिला आहे. मात्र संबंधित विभागाने अद्यापही दखल घेतली नसल्याचे पाहायला मिळत आहे. महावितरण कर्मचाऱ्यांना याबाबत माहिती दिली असताना देखील याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. येत्या दोन दिवसात समस्या निकाली काढून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सेवानिवृत्त तहसीलदार भास्करराव बुराडे यांचं निधन. लाखांदूर तालुक्यातील माजी सेवानिवृत्त तहसीलदार तथा धांडूजी पाटील बिगर शेती महिला पतसंस्था डोकेसरांडीचे संस्थापक व तज्ज्ञ संचालक भास्करराव नकटूजी बुराडे राहणार डोकेसरांडी यांचे मंगळवारला तारीख दहा दुपारी एक वाजता सुमारास वृद्धापकाळाने त्यांच्या राहतेघरी निधन झाले आहे. त्यांच्या पार्थिवावर अंत्यविधीचा कार्यक्रम बुधवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी ओपारा येथे करण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सुना व नातवंड असा आप्त परिवार असून त्यांच्या निधनाने तालुक्यात शोककळा पसरली आहे.